दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. राज्याचे क्रीडा मंत्री आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, इंदापूरचे आमदार दत्तात्रय मामा भरणे हे पंढरपूर तालुक्यातील वाखरी या ठिकाणी किसन महाराज डोंबाळे यांनी आयोजित केलेल्या एका कार्यक्रमाच्या निमित्त आले होते आणि यावेळी व्यासपीठावर सांगोल्याचे आमदार डॉक्टर babasahebdeshmukh व अन्य नेतेही होते. आणि या कार्यक्रमामध्ये बोलताना babasahebdeshmukh यांनी काही मागण्या केल्या होत्या. ह्या मागण्यांवर बोलताना भरणे म्हणाले की मी जर ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री असतो तर तुम्हाला इथं काही बोलायची वेळ झाली नसती. म्हणजे न बोलताच मी सगळी काही कामं पूर्वीही करत होतो जेव्हा पालकमंत्री होतो. कोरोनाचा काळ होता आणि भरणे हे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि त्यांचं म्हणणं आहे की आपण त्या काळामध्ये अतिशय चांगलं काम सोलापूर जिल्ह्यामध्ये केलं होतं कोरोनाचा काळ असताना सुद्धा. यावेळी त्यांनी बऱ्याचशा कानपिचक्याही दिलेल्या आहेत. पालकमंत्र्यांच्या हातात बरंच काही असतं किंवा मी भेदभाव न बाळगता, म्हणजे विरोधी पक्ष स्वकीय पक्ष असं न बाळगता सगळ्यांची मी कामं करत होतो असं त्यांना म्हणायचं होतं. पहा काय म्हणाले दत्तामामा भरणे.
मगाशी आमदार साहेब म्हटले, आमदार साहेब थोडे आप्पा अजून नवीन आहेत. आमदार साहेब, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, जर या राज्याचा जर मी पालक, या जिल्ह्याचा जर पालकमंत्री असतो, तुम्हाला बोलून पण मी दिलं नसतं. इथल्या लोकांना माहिती आहे पालकमंत्री, मी माझी आठवण राहील लोक, तरी कोरोनाचा काळ होता. कोरोनाचा काळ जर नसता तर तुझ्या सोलापूरकरांनी आप्पा अक्षरशः मला आणि कुठलाही भेदभाव न करता, तर मोहिते पाटील शेजारी, भेदभाव न करता शेवटी पालकमंत्र्यांनी, तुम्हाला मी सांगतो, खूप काही गोष्टी पालकमंत्र्यांना करता येतात वेगवेगळ्या, तरी सुद्धा तुम्ही पण आमदार आहात आणि तुम्ही जरी विरोधी पक्षातले असला, उलट विरोधकाचं लय भारी असतं काम. तुमचं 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 आपलं आपलं काही गोष्टी तुम्हाला करता येतात, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. मी तर विरोधी पक्षात असताना माझी लय कामं होत होती, काय बरोबर आहे का? त्यामुळं असं नसतं, आपण एकत्रितरित्या यासाठी प्रयत्न करू आणि जेवढं शक्य आहे, आपण म्हणणार नाही की आपल्याला शक्य, शेवटी हा खूप मोठा भक्तगण आहे, हे तर करतीलच, पण कुठेतरी आपण टेकन म्हणून, कुठेतरी एक आधार म्हणून आपण देण्याचा प्रयत्न. प्रत्येक गोष्ट कुठली आपण सुरू केल्यानंतर त्रास हा होतोच, सहन करावाच लागतो, पण एकदा आपण हातात गोष्ट घेतली की ते आपोआप त्याला त्याचं हे सुरू होतं. त्याप्रमाणे खूप चांगला कार्यक्रम इथं आपण सगळ्यांनी आज हाती मठाचा घेतलेला आहे.